नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज सकाळपासून अनेक बातम्या ह्या सोशल मीडियावर येत आहेत. कांदा निर्यातीच्या बाबतीत अनेक कमेंट्स पण आपल्या यूट्यूब चॅनलवर जे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्या मार्फत येत आहेत. एक बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि ती म्हणजे बांगलादेशची जी कांदा निर्यात आहे ही बंद झाली आहे का? बांगलादेश सरकारने कांदा आयात करणे बंद केले का? अशा बऱ्याचशा बातम्या ह्या सध्या सोशल मीडियावर आहेत. अशा कमेंट्स पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून येत आहेत की खरोखर कांदा निर्यातीच्या बाबतीत काय गोष्टी सध्या घडत आहेत, बांगलादेश सरकारने खरोखरच कांदा आयात करणे बंद केलं का? जे I P देणे जे आहे ते बांगलादेश सरकारने बंद केले आहे का? तर याविषयीच मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासोबतच दक्षिण भारतातले कांदा बाजार भाव पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा मित्रांनो, सध्या काय झालेलं आहे की मागील तीन ते चार दिवसापासून बांगलादेशला भारताचा कांदा हा जात आहे. मात्र तिकडे बॉर्डरवर किंवा आपण म्हणू शकतो की तिकडे बांगलादेशमध्ये या कांदा निर्यातीमध्ये किंवा आपण म्हणू शकतो की त्यांच्या जे कांदा आयातीमध्ये बरेचसे भ्रष्टाचार घोटाळा हा झाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की बघा, बांगलादेश सरकार जे I P देत आहे कांद्याचं, कांद्याची I P म्हणजे इम्पोर्ट परमिशन, त्यासोबतच अन्य काही वस्तू आहेत ज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत, आले आहे आणि त्यासोबतच तांदूळ असतील किंवा आपण असे एक्स वाय झेड कुठलीही वस्तू आपण त्यात पकडू शकतो की कांद्यासोबत इतरही गोष्टी बांगलादेश हे भारतातून आयात हे करत असतो. आता त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की बांगलादेश देत आहे, आपण असं म्हणू शकतो की आले आले आयात करायचं I P permit हे बांगलादेश देत आहे. मात्र त्यामध्ये कांद्याचा कांदा त्यामध्ये तिकडे जात आहे, म्हणजे त्याच्यात कांद्यामध्ये भ्रष्टाचार हा होत आहे. परमिट वेगळ्या वस्तूचं आणि जी वस्तू भारतातून जात आहे ही वेगळी जात आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तिकडच्या अधिकाऱ्यांना, तिकडच्या सरकारला ह्या निदर्शनात आल्या. हा जो काही गैरप्रकार चालू आहे, हा काही घोटाळा चालू आहे, हा त्यांना कळाला आणि त्यामुळे आता त्यांनी अस्थायी, बघा स्थायी नाही आहे, स्थायी म्हणजे आपण म्हणू शकतो की स्थायी एखादी गोष्ट कुठली झाली की ते एकदम बंद म्हणजे बंद असते. त्यांनी सांगितलं की अस्थायी स्वरूपात त्यांनी आता कांद्याच्या जे एक्सपोर्ट परमिशन आहे हे देणं त्यांनी काही वेळासाठी बंद केलेलं आहे.
आता ह्या ज्या गोष्टी सध्या बांगलादेशमध्ये बॉर्डरवर हा जो गैरप्रकार घडत आहे, जोपर्यंत या गैरप्रकाराला आता बांगलादेश आळा घालत नाही, याच्यावर काही समाधान तिकडचं सरकार हे पाहत नाही, तोपर्यंत ते आता कांद्याला जो I P permission आहे, एक्स इम्पोर्ट परमिशन आहे, हे देणार नाही आहे. आणि त्यानंतर जशा ह्या गोष्टी एकंदरीत बांगलादेश सरकार किंवा बॉर्डरवर ह्या गोष्टी सर्व ठीकठाक होऊन जातील, त्यानंतर पुन्हा बांगलादेशमधून कांद्याला इम्पोर्ट परमिशन मिळणं ही सुरू होऊन जाईल आणि त्यानंतर पुन्हा कांद्याची निर्यात ही भारतामधून बांगलादेशमध्ये सुरू होणार आहे. आता सध्या सोशल मीडियावर अनेक अफवांचा बाजार उठला आहे. तर बघा, ह्या अशा गोष्टी नाही आहेत. काही दिवसांसाठी बांगलादेश सरकारने जे इम्पोर्ट परमिशन आहे याच्यावर सध्या हे देणं बंद केलेलं आहे आणि त्यामुळेच आता काही दिवस बांगलादेशमध्ये कांदा हा जाणार की नाही याच्यावर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. आणि याचं मोठं कारण म्हणजे सध्या एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये होत असलेला गैरप्रकार हे त्याचं एक मुख्य कारण आहे. आणि त्याद्वारेच येणाऱ्या काही काळात ह्या गोष्टी जेव्हा ठीक होऊन जातील तेव्हा बांगलादेश सरकार पुन्हा कांद्याच्या जे I P आहे हे देणं सुरू करेल आणि त्यानंतर पुन्हा कांदा हा भारतातून बांगलादेशला निर्यात होत जाईल होत जाईल. संपूर्णपणे का जे कांद्याची निर्यात आहे ही बंद झाली नाही आहे. याच्यावर काही काळासाठी थोडंसं बंधनं हे आलेले आहेत, ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावी आणि त्याद्वारेच येणाऱ्या काही काळात ज्या काही तुम्हाला कांदा विकायचा आहे किंवा वेगळ्या काही गोष्टी करायच्या आहेत ह्या तुम्ही कराव्यात. बघा, येणाऱ्या काही आता येणारे काही दिवस थोडंसं आता बाजार समित्यांमध्ये अवकेत थोडंसं मित्रांनो आपण कंट्रोल हे ठेवायला पाहिजे, कारण येणाऱ्या काही काळात जर आता आवक वाढली तर बांगलादेशला कांदा जाणार नाही आणि जर अशा अशा वेळी जर आवकेत वाढ झाली तर कांदा बाजार भावात घसरण ही आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणून जोपर्यंत ह्या सर्व गोष्टी आता ठीक होत नाही आहेत, जोपर्यंत पुन्हा बांगलादेशमधून इम्पोर्ट परमिशन मिळत नाही आहे तोपर्यंत कृपया थोडीशी कांद्याची आवक ही नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आता या बाबतीत आपण मला वाटतं की सर्व बातमी ही देऊन झालेली आहे. यानंतरही तुमचे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आपल्याला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आता आपण वळणार आहोत ते म्हणजे आज आपल्याला महाराष्ट्रातल्या काही बाजार समित्यांमध्ये आणि बेंगलोर असेल इथं काय कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले, बेंगलोरला आज नवीन कांद्याची काय आवक दाखल झाली, नवीन कांद्याला काय दर मिळाले, ह्या सर्व गोष्टी आपण आता डिस्कस करणार आहोत. पहा मित्रांनो, गंगापूर बाजार समितीमध्ये आज सुमारे चारशे एकोणपन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे आणि सरासरी हा एक हजार तीनशे ऐंशी रुपये एवढा दर आपल्याला आज गंगापूर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड. निफाडला आज सुमारे दोनशे अठ्ठावन्न कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून तीन हजार आठशे चाळीस क्विंटल कांदा हा आज निफाड बाजार समितीमध्ये आला. या कांद्याला कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त एक हजार सहाशे सव्वीस आणि सरासरी हा एक हजार पाचशे पन्नास रुपये एवढा दर आपल्याला निफाड बाजार समितीमध्ये आज पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण बोलणार आहोत ते म्हणजे देवळा. देवळा या बाजार समितीत आज पाचशे तीन कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. कांदा जवळपास दहा हजार क्विंटल आलेला आहे आणि या कांद्याला कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे पंचावन्न आणि सरासरी हा एक हजार चारशे पंचवीस रुपये एवढा दर आज आज देवळा बाजार समितीत कांद्याला आपल्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर. बेंगलोरला आज सुमारे एकशे साठ ट्रकांची आवक दाखल झालेली आहे. आवकेत घट आहे आणि एक हे चांगली गोष्ट आहे. आणि जो कांदा आहे हा बत्तीस हजार नऊशे पंच्याऐंशी कांदा गोण्या ह्या दाखल झाल्या बेंगलोरला. त्यामध्ये कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, बेस्ट कांद्याला तीनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, अनक्वालिटी कांद्याला पाचशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये. आणि जो नवीन कांदा आहे आज नवीन कांद्याच्या दोन हजार पाचशे बॅगा ह्या आज बेंगलोर बाजार समितीमध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत. आणि या नवीन कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा दाखल झालेला आहे त्यामध्ये एक दोन लॉट हे दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये, बिग कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे, बुक्कल कांदा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपये, मीडियम कांदा एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे, गोल्टा कांदा एक हजार रुपयापासून एक हजार चारशे आणि गोल्टी कांदा हा चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंत आज महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीत कांदा बाजारभाव मिळाले आहेत. तर बघा मित्रांनो, हीच होती आजची एकंदरीत महत्त्वाची बातमी बांगलादेश कांदा निर्याती संदर्भात. तर बघा, या बाबतीत तुमचे जर काही आणखीन प्रश्न असतील तर तुम्ही आपल्याला नक्की कमेंटच्या बाबतीत कमेंटच्या माध्यमातून विचारा. एखादा जर पॉईंट तुम्हाला काही समजला नसेल तर तुम्ही तो कमेंटमध्ये आपल्या विचारू शकता. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.